श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? अगोदरचा मी व्हिडिओ घेऊन आले होते, याच्या अगोदरचा तो सुद्धा स्टॉक क्लिअरन्स सेलचाच व्हिडिओ होता आणि आज पण मी स्टॉक क्लिअरन्स सेलचाच व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी स्ट्रेचेबल ब्लाऊजसाठी. तर त्याआधी मी तुमचं Mannsicollectionमध्ये स्वागत करते आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मैत्रिणींनो. तर मी आता सुरू करते माझं कलेक्शन दाखवायला. आज मैत्रिणींनो कलेक्शन असणार आहे चौतीस इंच चेस्ट वाल्यांनी सगळ्यांनी हे आजचे ब्लाऊज तुम्ही घेऊ शकता, तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी. तर आता बघू शकता तुम्ही पहिली डिझाईन बघू शकता, छान अशी डिझाईन रेड कलरमध्ये बघू शकता. अगदी कुठल्याही प्लेन साडीवर तुम्ही हा ब्लाऊज वेअर करू शकता मैत्रिणींनो, की पटकन अगदी ब्लाऊज जर नसेल शिवलेला किंवा काय कसला प्रॉब्लेम असेल तर पटकन हा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता मैत्रिणींनो. आणि हे बसतात सुद्धा फिटिंगला एकदम मस्त. तर बघू शकता रेड कलरमध्ये अगदी स्लिम ट्रिम आहेत ज्या माझ्या मैत्रिणी, त्या अगदी आरामात हा हे ब्लाऊज घेऊ शकता. ह्याची बाही रुंदी असणार आहे साडेपाच ते सहा इंच असणार आहे आणि <clears throat> चौतीस इंच ह्याची चेस्ट साईज असणार आहे. तर तुम्ही आरामात चौतीस इंच चेस्टसाठी ही ब्लाऊज आरामात तुम्ही घेऊ शकता. तर ही आहे पहिली डिझाईन. ब्लाऊजची प्राईज असणार आहे दोनशे पन्नास रुपयाला एक ब्लाऊज. आणि जर तुम्ही आज पण मी ऑफर देणार आहे, दोन ब्लाऊज घेतलेत तर तुम्हाला साडेचारशे रुपयाला दोन ब्लाऊज बसणार आहेत. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि माझा जो नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे व्हॉट्सॲप नंबर, त्याच्यावर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून तुम्हाला जो ब्लाऊज हवा आहे तो तुम्ही ब्लाऊज स्क्रीनशॉट पाठवून बुक करू शकता मैत्रिणींनो. हा असणार आहे नेक्स्ट ब्लाऊज, बघू शकता, हा बघा छान असा ब्लाऊज येलो कलरमध्ये, मँगो कलरमध्ये असणार आहे. त्याच्यावर मल्टी कलरची डिझाईन आहे बघा, छान अशी.
ह्याची बाहीची लांबी असणार आहे मैत्रिणींनो तेरा इंच लांबी आहे ह्याची बाहीची लांबी, आणि बाहीची रुंदी असणार आहे तुम्हाला साडेपाच इंच असणार आहे. त्यामुळे अगदी माझ्या मैत्रिणी ज्या स्लिम ट्रिम असणार आहेत त्यांना हे ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतील. चौतीस इंच चेस्टपर्यंत हे ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतील. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा. अडीचशेला ह्याची प्राईज असणार आहे अडीचशे रुपये. अडीचशेला एक ब्लाऊज आणि दोन ब्लाऊजं घेतली तुम्ही, कुठलीही दोन ब्लाऊजं घेतली तर तुम्हाला बसणार आहे साडेचारशेला दोन ब्लाऊज विथ फ्री शिपिंग. ही बघा छानशी अशी नेक्स्ट डिझाईन बघू शकता मैत्रिणींनो. दोन कलरचं कॉम्बिनेशन आहे, वाईन कलर असणार आहे आणि राणी कलर असणार आहे. बघू शकता चेस्ट साईज असणार आहे थर्टी फोर इंच, चौतीस इंच, दोनशे पन्नासला एक आणि दोन ब्लाऊज घेतली तर तुम्हाला बसणार आहे साडेचारशेला दोन. ही ऑफर मर्यादित काळापर्यंतच असणार आहे मैत्रिणी, त्यामुळे फटाफट तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा. ही बघा नेक्स्ट डिझाईन, किती छान वाटतात ही ब्लाऊज बघा घातल्यानंतर अगदी छान लुक येणार आहे तुम्हाला. जवळून बघा मैत्रिणींनो, अगदी तीन कलर आहेत ह्या ह्याच्यामध्ये आणि वर त्याला सिल्वर क सिल्वर कलरची रबर प्रिंट आहे बघा. दोनशे पन्नास रुपये फक्त, दोनशे पन्नास रुपये विथ फ्री शिपिंग. त्याच डिझाईनमध्ये हा दुसरा कलर, पहिली जी मी डिझाईन दाखवली त्याच्यामध्ये हा दुसरा कलर असणार आहे बघा. ह्याच्यामध्ये सुद्धा रामा ब्लू कलर आहे, नेव्ही ब्लू कलर आहे, ब्लॅक कलर आहे, ग्रे कलरसुद्धा आहे याच्यामध्ये बघू शकता. थर्टी फोर इंच चेस्टसाठी तुम्ही हा ब्लाऊज घेऊ शकता, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि पटापट आपली ऑर्डर बुक करा.
हे बघा next design, hot pink colour आहे हा, बघू शकता. थर्टी फोर इंच चेस्टसाठी, तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी अगदी आरामात तुम्ही घेऊ शकता ब्लाऊज. डिझाईन बघा मैत्रिणींनो, किती छान आहे डिझाईन. दोनशे पन्नास रुपये एक ब्लाऊज घेतलं तर दोनशे पन्नास रुपये, दोन ब्लाऊज घेतलं तर तुम्हाला पडणार आहे साडेचारशे रुपये. हा एक बघा मँगो कलर, छान असा मँगो कलर बघू शकता डिझाईन. तीस ते चौतीस इंचासाठी, तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी बुक करा मैत्रिणींनो. प्राईज असणार आहे फक्त दोनशे पन्नास रुपये एक ब्लाऊज घेतला तर. ही बघा नेक्स्ट डिझाईन, किती छान छान डिझाईन आहेत बघा या ब्लाऊजमध्ये. पण हे कापड आहे ना मैत्रिणींनो, जाड आहे, कापड जाड आहे. एक आपले टी शर्ट असतात त्याप्रमाणे कापड आहे, टी शर्टचं कापड असतं तसं. पण हे कापड कसं जास्त स्ट्रेच होत नाही, स्ट्रेच होत नाही, त्याच्यामुळे कसं जेवढी साईज आहे तेवढ्या साईजला हा परफेक्ट बसू शकतो. आणि थर्टी फोर इंच चेस्टसाठी हा परफेक्ट आहे ब्लाऊज. पाठचा गळा पण बघा कसा आहे, याच्यातसुद्धा तीन कलर आहेत मैत्रिणींनो, बघू शकता. आणि वर गोल्डन कलरची रबर प्रिंट आहे, बघू शकता. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी तुम्ही घेऊ शकता. प्राईज असणार आहे दोनशे पन्नास रुपये. आता जी डिझाईन दाखवली त्याच्यामध्ये हा दुसरा कलर बघा, बघू शकता. याच्यात ग्रीन कलर पण आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि आपली ऑर्डर बुक करा. बघू शकता. साईज असणार आहे चौतीस इंच, तीस ते चौतीस इंच. त्याच डिझाईनमध्ये हा नेक्स्ट कलर बघा, याच्यात ब्लॅक कलर असणार आहे, रेड कलर आणि क्रीम कलर असणार आहे. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी अगदी आरामात घेऊ शकता.
असं बघा, ह्याच्यात तर अगदी चार पाच कलर आहेत. ग्रीन कलर जास्त, मेन ग्रीन कलर आहे ह्याच्यामध्ये, बॉटल ग्रीन कलर बघू शकता. तीस ते चौतीस इंच चेस्ट साईज, प्राईज असणार आहे दोनशे पन्नास रुपये. हा ब्लाऊज बघा, ज्या माझ्या मैत्रिणींना अगदी पॅक गळे घालायला आवडतात ब्लाऊजचे <clears throat> त्यांच्यासाठी हा ब्लाऊज असणार आहे. पूर्ण पॅक गळा आहे बघा याचा. ब्लॅक कलरचा ब्लाऊज, त्याच्यावर रेड कलर, ग्रीन कलर आणि गोल्डन कलरची डिझाईन आहे बघा छानपैकी. एल्बो स्लीव्ज आहेत. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी अगदी आरामात घेऊ शकता. प्राईज असणार आहे दोनशे पन्नास रुपये. बघू शकता. ज्यांना बांधणीची डिझाईन आवडते त्यांच्यासाठी असणारे खास ब्लाऊज बघा. बांधणीमध्ये छानपैकी रेड कलर आहे हा, वर गोल्डन कलरची रबर प्रिंट आहे मैत्रिणींनो, बघू शकता. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी प्राईज असणार आहे दोनशे पन्नास रुपये. ह्याच्यामध्येच ह्याच डिझाईनमध्ये हा मरून कलर बघू शकता, मरून कलर आहे हा बघा, मरून कलर असणार आहे हा. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी प्राईज असणार आहे दोनशे पन्नास रुपये. हा बघा छानसा मस्त हाफ स्लीव्ज आहे छानसे, बघू शकता. तीस ते चौतीससाठी आरामात घेऊ शकता.
आता असणार आहे चिकनकारीचे ब्लाऊज आणि ह्या ब्लाऊजची किंमत असणार आहे, एका ब्लाऊजची किंमत असणार आहे दोनशे रुपये. दोन ब्लाऊज जर तुम्ही घेतलेत तर तुम्हाला बसणार आहेत साडेतीनशेला दोन ब्लाऊज, विथ फ्री शिपिंग आहे. म्हणजे किती फायदा आहे बघा मैत्रिणींनो तुमचा. तर ल- <clears throat> अजिबात ही ऑफर मिस करू नका. स्टॉक क्लिअरन्स सेल असल्यामुळे मी हे रेट्स लावलेले आहेत ना, तर ह्या रेटमध्ये तुम्हाला कुठेच हे ब्लाऊज मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपली ऑर्डर बुक करा. तीस ते चौतीस इंच चेस्ट, त्याच्यामध्ये असणार आहे हा छानसा गोल्डन कलर, बघू शकता चिकनकारीमध्ये छान असा गोल्डन कलर, स्किन कलर हे म्हणू शकता तुम्ही ह्याला, छान असा गोल्डन कलर. ह्यांची प्राईस असणार आहे दोनशे रुपये. एक एक ब्लाऊज घेतलं तर प्राईस असणार आहे दोनशे रुपये आणि दोन ब्लाऊज घेतले तर तुम्हाला बसणार आहे साडेतीनशे रुपयाला दोन ब्लाऊज. हा ब्लाऊज अगदी आरामात तुम्हाला छत्तीस इंचवाल्यांना सुद्धा बसू शकतो, कारण हा कापड जरा स्ट्रेच आहे, स्ट्रेचेबल आहे, म्हणून हा तुम्हाला बसू शकतो आरामात. अगदी छत्तीस इंचवाल्यांना सुद्धा बसू बसू शकतो. पण जरा हाताला जरा फिटिंगला बसेल मैत्रिणींनो, हाताला जरा फिटिंगमध्ये बसेल. चौतीस इंचवाल्यांना अगदी परफेक्ट बसेल. थोडेसे जरा स्लिम असतील हात तर तुम्हाला अगदी परफेक्ट बसेल ब्लाऊज. त्याच चिकनकारी डिझाईनमध्ये हा असणार आहे बॉटल ग्रीन कलर, बघू शकता बॉटल ग्रीन कलर असणार आहे हा, छान असा बॉटल ग्रीन कलर आहे, बघू शकता. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी प्राईज असणार आहे दोनशे दोनशे रुपये आणि दोन ब्लाऊज घेतले याच्यामध्ये तर तुम्हाला बसणार आहे साडेतीनशेला दोन ब्लाऊज. मैत्रिणींनो नीट.
हा बघा, छान असा नेव्ही ब्लू कलर आहे, हाफ स्लीव्ह असणार आहे, बघू शकता चिकनकारी डिझाईनमध्ये. तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी प्राईज असणार आहे दोनशे रुपये आणि दोन ब्लाउजं घेतले तर साडेतीनशेला दोन ब्लाउज. हा पण बघा गोल्डन कलरमध्ये चिकनकारी डिझाईनमध्ये हाफ स्लीव्ज असणार आहे. पहिला दाखवला त्याचे फुल स्लीव्ज होते, हा हाफ स्लीव्जमध्ये असणार आहे बघा. दोनशे रुपये. त्या डिझाईनमध्ये हा पिस्ता कलर, छान असा पिस्ता कलर आहे बघा, किती छान वाटतो बघा पिस्ता कलर. छान असा लाईट पिस्ता कलर आहे हा, बघू शकता. हाफ स्लीव्ह असणार आहे. दोनशे रुपयाला एक ब्लाऊज पडणार आहे आणि दोन ब्लाऊज घेतले तर तुम्हाला साडेतीनशे रुपयाला दोन ब्लाऊज मिळतील. छान असा ग्रे कलर, छान असा हा ग्रे कलर बघू शकता. छान असा हा असणार आहे डार्क वाईन कलर आहे, वाईन कलर आहे, वाईन कलर हाफ स्लीव्जमध्ये तीस ते चौतीस इंच चेस्टवाल्यांनी घेऊ शकता. प्राईज असणार आहे दोनशे रुपये फक्त. वाव, छान असा हा पीच कलर, गुलाल कलर ही म्हणू शकता याला, गुलाल कलर, गुलाल कलर बघू शकता. फुल स्लीव्ज आहे त्याचे. प्राईज असणार आहे दोनशे रुपये. हा पण वाईन कलर आहे बघा, छान असा डार्कमध्ये वाईन कलर आहे, बघू शकता.
दोनशे रुपये. हा असणार आहे बॉटल ग्रीन कलर, हाफ स्लीव्जमध्ये तीस ते चौतीस इंच चेस्टसाठी तुम्ही आरामात घेऊ शकता. आणि हा मगाशी दाखवला तो गुलाल कलरमध्ये, पीच कलर, ह्याची पण प्राईज असणार आहे दोनशे रुपये. एक ब्लाऊज घेतलं तर तुम्हाला चिकनकारीमधले ब्लाऊज भेटणार आहेत दोनशे रुपयाला एक ब्लाऊज, आणि दोन ब्लाऊज घेतले चिकनकारीमध्ये तर तुम्हाला साडेतीनशेला दोन ब्लाऊज बसणार आहेत. आणि अगोदरचे जे दाखवले अडीचशेवाले ब्लाऊज ते तुम्ही दोन घेतले तर तुम्हाला साडेचारशे रुपयाला दोन ब्लाऊज बसणार आहेत. तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, तुम्हाला जो आवडतो तो ब्लाऊज आणि जो तुम्हाला <clears throat> व्यवस्थित बसेल असं मी आता सांगितलेलंच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये की तीस ते चौतीस इंच चेस्टसाठीच हे ब्लाऊज तुम्हाला अगदी योग्य बसतील. आणि थोडंसं असं स्लिम ट्रिम तुम्ही जर असाल तर तुम्हाला अगदी परफेक्ट हे ब्लाऊज बसतील. कारण काय काय वेळेला काय होतं, आपल्या चेस्ट चेस्टला अगदी परफेक्ट बसतो ब्लाऊज, पण हाताला आपल्या जर आपले हात थोडेसे असे जाड असतील तर आपल्या हाताला जरा ते फिटिंगला बसत नाहीत व्यवस्थित, अगदी म्हणजे अगदी फिट्ट बसतात एकदम. त्याच्यामुळे मग तुम्ही जर अगदी थोडंसं जरी तुम्ही स्लिम ट्रिम असाल तर हे ब्लाऊज तुम्ही आरामात घेऊ शकता. अगदी साडेपाच ते सहा इंचापर्यंत तुम्हाला <clears throat> ज्यांची बाहेरुंदी असेल त्यांना हे ब्लाऊज आरामात बसतील. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ उठवा मैत्रिणींनो, आणि लवकरात लवकर मा माझ्याशी संपर्क करा व्हॉट्सॲपवर जर तुम्हाला कुठल्या ह्यातलं ब्लाऊज घ्यायचं असेल तर. तर आजचा मी व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.